छत्रपती शिवाजी महाराजांना मी प्रथमतः वंदन करतो आपले सर्वांचे लाडके नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब आपले खासदार डॉक्टर साहेब व्यासपीठावर उपस्थित कारखान्याचे चेअरमन त्यांचे सर्व संचालक उपस्थित सर्वच आपल्या तालुक्याचे अनेक नेते मंडळी इथं उपस्थित आहेत ते सर्व नेते मंडळी उपस्थित सर्व कारखान्याचे सभासद माझे शेतकरी बंधू भगिनी पत्रकार बंधूंनो आज आपल्या कारखान्याच्या दृष्टिकोनातून इतिहासात नोंदवला जाईल असा हा आजचा दिवस आपण साजरा करतोय आणि तो खुद्द आपल्या सर्वांचे नेते शरदचंद्रजी पवारसाहेब यांच्या हस्ते आपण आता इथेनॉलचं प्रोजेक्ट हा जो नवीन लोकार्पण करतोय ज्यामध्ये शेतकऱ्यांच्या हितासाठी आणि त्यांच्या कारखान्यातल्या ऊस जो टाकणार आहेत त्याला अधिकचा नफा मिळेल अधिकचा फायदा मिळेल अधिकचा भाव मिळेल अशा प्रकारचा प्रकल्प आपल्या विघ्नर सहकारी साखर कारखान्याने सुरू केला हा अत्यंत आनंदाचा क्षण आपल्या जुन्नरकरांच्या आणि आंबेगावकरांच्या दृष्टिकोनातून महत्वाचा आहे मला कारखान्याचे चेअरमन यांचं मनपूर्वक आभार मानायच मी अनेक सहकारी साखर कारखाने बघतो की ते प्रकल्प टाकत असताना स्वतःचं काहीतरी हित जोपासून खाजगीकरणाकर असे प्रकल्प देण्याचा प्रयत्न करतात पण हा प्रकल्प त्यांनी कुठल्या खाजगी गुत्तेदाराला कॉन्ट्रॅक्टरला दिलेला नाही इन्व्हेस्टरला दिला नाही तो आपल्या सगळ्यांच्या मालकीचा म्हणजे आपल्या सभासदांचा आपल्या शेतकऱ्यांच्या मालकीचा हा प्रकल्प उभा आहे याचा निश्चित प्रकारे संचालक मंडळ आणि चेअरमनचं आपला हे कौतुक केलंच पाहिजे आज पवार साहेब इथं आलेत मोठे आशेने आपले जुन्नर तालुक्याचे सर्वसामान्य शेतकरी साहेबांच्या कडे पाहतोय शेतकरी ज्या विवेचनेत आहे त्याचा उजारता उल्लेख आपल्या चेअरमन साहेबांनी इथं केलेला आहे पण मला निश्चित प्रकारे आपल्याला सांगायचं की आपल्या जुन्नर तालुक्याच्या सगळ्यात जास्त वैभव काय असेल तर आपल्या जुन्नर तालुक्यामधली धरणं आणि त्याच्यामध्ये असलेलं पाणी हे जे पाणी आहे यंदाचं वर्ष दुष्काळाचं जरी असलं तरी यंदाच्या वर्षी आपल्या जुन्नर तालुक्याच्या हिताच्या दृष्टिकोनातून आपल्याला पाणी कसं राखता येईल या बाबतीतचा निर्णय यंदाच्या कालवा सल्लागार समिती आणि पुढच्या उन्हाळ्यापर्यंत पुरवला असं ठेवलेला आहे पण पुढच्या वर्षी पण दुष्काळ असं अंदाज असा, असा वर्तवलेला हो आहे म्हणून पुढच्या वर्षी पण अजून आपल्याला अत्यंत काटकसरीने कशा पद्धतीने पुढं पाण्याचा वापर करता येईल हा आपल्या समोर सगळ्यांचा खूप मोठा प्रश्न आहे हा पाण्याचा वाद हा कुठल्या राजकीय पक्षाचा नाही आहे या पाण्याचा वाद हा आपल्या धरणाच्या शेजारच्या असणारे गावं आणि खालची जी जिल्ह्याचे लोक असतील त्यांच्याबरोबरचा हा निश्चित प्रकारे हा वादाला आपल्याला भविष्यात सामोरे जावंच लागणार आहे म्हणून जुन्नर तालुक्याचे ही सगळी पक्षाची ही व्यासपीठाची नेते मंडळी आहेत हा एकत्रितपणे आपल्याला काहीतरी ठोस भूमिका ठोस पाऊल उचलून या पाण्याचा संरक्षण जोपर्यंत करत नाही तोपर्यंत आपल्या शेतीला पुढच्या एक दोन वर्षामध्ये जे काय आपल्याला मग कुठलाही पीक असेल उसापासून इतर नगदी पीक असेल याच्याकरता आपल्याला खूप मोठ्या कठीण प्रसंगाला सामोरं जावं लागणार आहे आपला जुन्नर तालुका हा छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मभूमी म्हणून ओळखला जाणारा जुन्नर तालुका आहे आपले जुन्नर तालुका यामध्ये सात गड किल्ले हा इतिहासाचा तालुका आपल्याला ओळखला माहीत आहे अष्टविनायकचे दोन गणपतीचे देवस्थान आपल्या इथं आहे आपल्या तालुक्यामध्ये या जगात कुठेही नाही साहेब असे तीनशे एकोणीस लेण्या फक्त या जुन्नर तालुक्यामध्ये ओळखले जातात या जुन्नर तालुक्याची हवा इथले लोक हे अत्यंत समृद्ध विचाराने पुढं जाणारी ही आमची जुन्नर तालुक्यातली भूमी आहे इंग्रजांच्या काळापासून जुन्नर तालुका राहण्यासाठी अत्यंत उत्तम जागा आहे त्या ॲलेक्झांडर गिप्सनने इथं बोटॅनिकल गार्डनची स्थापना केली आणि त्याचं जतन अजूनही आपण करतोय असं चांगल्या या हवामानमध्ये कृषीप्रधान आपल्या तालुक्यामध्ये निश्चित प्रकारे भविष्यामध्ये दूरदृष्टीचा नेता आणि पुढं जायचा असेल तर शरद चंद्रजी पवार साहेबांशिवाय आपल्याला पुढं जाता येणार नाही हे निश्चित प्रकारे आपल्याला सर्वांना मला सांगायचं आपल्या जुन्नर तालुका आणि परिसरातल्या पाण्याच्या बाबतीत आता इथं मागा आमची चर्चा झाली देवदित्य निकम साहेब बोलले की दहा पटीनी आपल्या पाणी पट्टीचा दर एम डब्ल्यू आर आर ए संस्थेने वाढवला एम डब्ल्यू आर आर ए संस्थेने ते दहा पट्टीनी दर ही शासनाकडे शिफारस केली शासनाच्या माध्यमातून त्याला ऑर्डर मिळाली पण आता या शेतकऱ्यांचा सगळ्यांचा आपला उठाव तुमचा एक लोकप्रतिनिधी नात्याने शासनाकडे ते सादर केलेलं आहे आणि येत्या काही दिवसामध्ये तो दहा पटीचा दर कॅन्सल करून आपला जो पूर्वीचा एक पटीचा दर आहे तो लईत लय दुपटीने करून हा आपला पाणीपट्टीचा विषय हा येत्या काही दिवसामध्ये निश्चित प्रकारे मिटेल एवढं या निमित्ताने मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो काल राजमाता जिजाऊ माताची जयंती संपन्न झाली काल राष्ट्रीय युवा दिन म्हणून आपण सगळ्या इकडे साजरा केला आणि त्याचबरोबर आमचे छोटे बंधू सत्यशील शेरकर यांचा वाढदिवस पण साजरा झाला वाढदिवसाला हजारो बैल पळाली त्या गाड्या मालकांचा आपण इथे सत्कार केला निश्चित प्रकारे सत्यशील दादाने पुढच्या दृष्टिकोनातून एक चांगल्या प्रकारे कारखानदारीच्या माध्यमातून चांगलं कार्य करावं हा विश्वास आपण सगळ्यांनी मिळून त्यांच्यावर टाकला आणि तो सार्थक करण्यासाठी पुढच्या दृष्टिकोनातून त्यांनी कार्य केलं पाहिजे कालच साहेबांच्या बातम्या आपण पेपरला वाचल्या की सीबीजी युनिट म्हणजे सेंट्रल बाय कॉम्प्रेस्ड बायोगॉस युनिटचं प्रत्येक कारखानदाराने केलं पाहिजे कारखान्यामध्ये त्या त्या अनुषंगाने त्या त्या वेळेला जर बदल केला नाही तर कारखानदारी अशी अडचणीत येते पण आपल्या कारखान्यात तेव्हा तेव्हा तो बदल केलेला आहे